अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत गेट नंबर 47 शरणापूर अंडर गेट रेल्वे पासचे आज भूमिपूजन करण्यात आले. अमृत भारत स्टेशन योजनेचे 41,000 कोटी रुपयांचे देशातील 554 रेल्वे स्टेशन पूर्ण विकास आणि 1500च्या वर रोड ओव्हरब्रिज अंडरपास रस्त्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 फेब्रुवारी रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. त्या अनुषंगाने शरणापूर येथे गेट क्रमांक 47चे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर, शरणापूरचे सरपंच संध्या सदावर्ते, वंजारवाडीचे सरपंच रामेश्वर बोडारे, जालिंदर शेंडगे, शिल्पा चव्हाण, रवी चव्हाण, सविता हिवर्डे, रेल्वेचे शाजू फ्रान्सिस यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अंडरपास शिलालेखाचे अनावरण सरपंच संध्या सदावर्ते, रामेश्वर बोडारे यांच्या हस्ते करण्यात आलं. जावेद शेख, MCN news, Daulatabad.